नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कलगाव ग्रामपंचायतचे कचरा संकलन वाहन अद्यापही मुहूर्ताच्या शोधात. कलगाव ग्रामपंचायतला अंदाजे सहा महिन्यापूर्वी स्वच्छ भारत मिशन अंतर्गत प्राप्त झालेले कचरा संकलन वाहन अद्यापही सुरू करण्यात आले नाही. ग्रामपंचायतला कुठल्या विशेष मुहूर्ताची आवश्यकता आहे कोण जाणे? सदर वाहन सुरू का करण्यात येत नाही, असा प्रश्न आमच्या प्रतिनिधीने ग्रामपंचायत कार्यालयात हजर असलेल्या ग्रामपंचायत सचिव साहेब यांना विचारणा केली असता सचिव यांनी आत्ताच पदभार स्वीकारला आहे, माहिती घेतो व प्रकरण काय आहे त्याविषयी नंतर कळवितो असे सांगितले. सदर विषयावर एका ग्रामपंचायत कर्मचाऱ्याकडून असे सांगण्यात आले की सदर वाहनास तीन तास चार्जिंग केल्यावर वीस मिनिट वाहन चालते. आता मुख्य प्रश्न हा उपस्थित होतो की वाहन चालू करून यांनी सुरुवात कलगावातच केली की इतर ठिकाणी हे संकलन कार्य केल्या गेले हे समजून येत नाही. कलगाव गावातील कुठल्याही भागातील गावकऱ्याने संकलन वाहन वा संकलन कार्य सदर वाहनामार्फत करण्यात आल्याचं बघितलं नाही. सदर वाहन चांगले सुस्थितीत नाही तर डिफेक्टिव्ह वाहन परत का पाठविल्या जात नाही, असा सर्वसामान्यांना प्रश्न पडला आहे. गावात कचऱ्याचे सर्वदूर साम्राज्य पसरलेले आपण मागील बातमीमध्ये बघितलं आहे. त्यात कुठलीही सुधारणा झालेली नसून गावातील कचऱ्यात वाढ होत आहे. जनतेला कागदोपत्री झालेला विकास नको आहे, प्रत्यक्षात अंमलबजावणी पूर्वक नियोजन हवे आहे. गावच्या काही बाबींचा तर उल्लेख न केलेलाच बरा. गावात समस्या कुठलीही असू द्या, उत्तर मात्र साचेबंदच ठराविक असे मिळणार हे नक्की. हो करतो, चालू आहे, बस लवकरच करून टाकू असे चित्र आहे. हे असं कधी बदलणार माहीत नाही. जनता त्रस्त आणि लोकप्रतिनिधी मस्त असे ग्रामीण भागातील चित्र आहे. कलगाव गावात पंचायतमध्ये गाव समस्येविषयी प्रश्न मांडला की उत्तर भलताच अधिकार नसलेल्या व्यक्तीकडून उत्तर मिळते. असे फक्त कलगावातच घडू शकते. जनतेने निवडून दिलेले लोकप्रतिनिधी घरीच राहतात व त्यांचे कार्य पती, मुलगा, सासरे, दीर यांच्याकडून पार पाडल्या जाते. प्रशासकीय दृष्ट्या ही बाब बरोबर नाही. तालुक्याचे गट विकास अधिकारी सर व जिल्हा परिषद यवतमाळचे मुख्य कार्यकारी अधिकारी सर यांनी या बाबी तपासून पाहणे आता खूप गरजेचे आहे असे जनसामान्यांना वाटते. कचरा संकलन वाहन सुरू करण्यासाठी ग्रामपंचायतकडे निधी नसून कर्मचारी वर्गास तीन महिन्यापासून पगार झाला नाही असे उत्तर चक्क ग्रामपंचायतमध्ये मिळाले आहे. वाहनावर दोन व्यक्ती असे ग्रामपंचायतकडून सांगण्यात येते. आता यात सत्य काय आहे? कचरा संकलन वाहन सुरू होणार की धूळ खातच राहणार? अशाच खळबळजनक बातम्या निर्भीडपणे आपणासाठी घेऊन येत राहू. बघत रहा इंडिया न्यूज अठ्ठावीस. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी राजाराम राठोडची रिपोर्ट.